नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या सिरियलमध्ये आपल्याला महत्त्वाची अपडेट मिळणार आहे. पुढच्या भागांमध्ये एकदम जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. सरोजाचं एक गुपित नयनतारासमोर उघड होणार आहे आणि कमळीच्या आयुष्यात मोठं वळण पण येणार आहे. आणि ऋषीच्या नशिबात काय लिहिलेलं आहे हे सगळं आपल्याला ह्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. पण त्याआधी जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. आपण बघतो की रात्रीची वेळ असते आणि संपूर्ण घरामध्ये शांतता पसरलेली आहे. नयनतारा हॉलमध्ये बसलेली असते आणि तिच्या हातामध्ये चहाचा कप असतो. पण तिला विचार फक्त एकच व्यक्तीचा येत आहे आणि तो म्हणजे कमळीचं. तर तिला कमळीचं बोलणं, तिची मासूम नजर, तिची जिद्द आणि ते सगळं तिला सतत आठवत असतं. ही मुलगी माझ्या मनाच्या एवढी जवळ का येत आहे? आणि ती स्वतःलाच विचारत असते आणि तिचाच विचार करत असते. तेवढ्यातच हळूच दार ठकठक होतं आणि तिथे सरोजा आत येते आणि तिचा चेहरा फिक्कट आणि हात थरथरतात. नयनतारा आश्चर्याने तिला विचारते, एवढ्या रात्री काही काम होतं का सरोजा? तेव्हा सरोजा एकदम आवाज दाबत म्हणत असते, मॅडम, आज एक सत्य सांगितलं नाही तर माझं मन तुटेल. ती तिच्या फाटलेल्या पिशवीतून आणि तिच्या हातातून एक जुना फोटो अल्बम बाहेर काढते आणि धुळीने झटकलेला आणि विस्मृतीत गेलेला आहे तो अल्बम. नयनतारा तो अल्बम उघडते आणि पहिला फोटो असतो तो सरोजाचा लग्नाचा मांडवचा आणि दुसरा फोटो असतो सरोजा नवरीच्या रूपामध्ये बसलेली आहे आणि तिसरा फोटो पलटताच नयनताराच्या हातातून अल्बम खाली पडतो. फोटोमध्ये राजन आणि सरोजा हार घालताना दिसतात. नयनतारा डोळे मोठे करून आणि फोटोला इकडून तिकडून फिरवून बघत असते आणि तिला असं वाटतं, हे काय, तू आणि राजन, तुमचं लग्न झालं होतं का? तेव्हा सरोजा डोळे भरून रडत असते आणि म्हणते, हो मॅडम, मी राजनची पहिली बायको आहे आणि कमळी त्यांची पहिली मुलगी आहे. नयनताराला धक्काच बसतो. ती काही क्षण शब्दच निघत नाही आणि सरोजा रडत रडत पुढे सांगत असते की त्या घरामध्ये मला स्वीकारलं नाही. कामिनीने मला आणि माझ्या छोट्या मुलीला संपवण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर माझ्या बाळाला जीवासाठी मी गावात पळून गेले आणि आजही मी त्या भीतीनेच जगत आहे. कमळीला पुन्हा तिच्यापासून हिरावून नेतील आणि त्याच विचाराने मी अजून जगत आहे. सरोजा जमिनीवरती बसते आणि ती जोरजोरात रडायला लागते. नयनतारा हे सगळं पाहून हादरून जाते, पण त्या धक्कातून बाहेर येताच तिच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच निर्धार दिसतो. ती सरोजाचा हात पकडते आणि म्हणते, सरोजा, कमळी ही तुझीच नाही तर ह्या घराची खरी वारसदार पण आहे आणि आता तिच्यावरती कोणाचा अन्याय होऊ देणार नाही आणि हे मी सांगते तुला. सरोजाच्या डोळ्यामध्ये कृतज्ञतेचे अश्रू चालूच आहेत. त्याचवेळी दुसरीकडे कमळी आईच्या पाठीवरती उगाच प्रेमाने मालिश करत असते. आजी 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 करत असते आणि म्हणते, आजी, मी एक दिवस डॉक्टर होणार आणि तुझं दुःख पण संपवणार आहे. तिलाच कल्पना नाही की तिचे आयुष्य बदलणारे निर्णय पाठीमागून घेतले जात आहेत. इकडे सकाळ होते आणि नयनतारा ऋषीला बोलावते. ऋषी खुशीमध्ये येतो आणि म्हणतो की मॉम, काही स्पेशल आहे का? नयनतारा सरळ विषयावरतीच येते आणि म्हणते, अरे ऋषी, तुला माहिती आहे का, आपल्याला योग्य साथीदाराची गरज असते ना, तर मला एक मुलगी तुझ्यासाठी परफेक्ट वाटत आहे. ऋषी थोडा समजून घेतो आणि म्हणतो, मॉम, तुम्ही कमळीबद्दल बोलताय का? त्याच्या आवाजात एक्साइटमेंट आणि आश्चर्य असतं. नयनतारा आत्मविश्वासाने म्हणते, हो, कमळीबद्दलच बोलत आहे. ती तुझ्या आयुष्यात उजेड आणेल आणि मला तिच्यात काहीतरी खूप खास दिसत आहे. ऋषी अवाकच होतो आणि त्याला खरंच पटत नाही. त्याचे डोळे चमकतात आणि त्याच्या मनामध्ये हजार भावना उभे राहतात. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा एपिसोड? आणि कथा आता अधिकच रोमांचक वळणावरती आलेली आहे. नयनतारा कमळीसाठी पुढे काय करणार आहे? रागिणी आणि कामिनीचा सगळा प्लॅन आता उघड होईल का? हे सगळं जाणून घेण्यासाठी पाहत राहा पुढचा धमाकेदार एपिसोड. आपल्या सिरियल अपडेटसाठी लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.